नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर पहिल्या पंधरा मिनिटातच आपल्याला तेजी बघायला मिळाली. जनरली काय होतं, गॅप अप ओपनिंग नंतर एक सेलिंग बघायला मिळतं आणि आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया आहे तर त्या एरियापर्यंत आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलेलं किंवा रिट्रेसमेंट आलेली बघायला मिळते. मात्र आज गॅप अप ओपनिंग नंतर लगेचच तेजी झाली आणि ती तेजी होत असताना आपण बघू शकता की कालचा जो हाय होता तो ब्रेक करून त्याच्यावर क्लोज दिलं. त्यानंतर थोड्याच वेळात म्हणजे ह्या कॅन्डलनं त्याच्या आदल्या दिवशीचा म्हणजे सव्वीस तारखेचा जो हाय होता तो सुद्धा ब्रेक केला आणि डेंजर झोनमध्ये प्रवेश केला. आता हा डेंजर झोन काय आहे, जर तुम्ही वीकली अनालिसिस बघितलं असेल, वीकेंडला आपण जनरली शुक्रवारी किंवा शनिवारी प्रत्येक शुक्रवारी किंवा शनिवारी आपण वीकली अनालिसिस करतो. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा डेंजर झोन आहे, इथे रेझिस्टन्स आहे आणि त्याचमुळे आणि हे सव्वीस तारखेला सुद्धा आपण बघितलं होतं. सव्वीस तारखेला ओपन झाल्या झाल्या जे सेलिंग झालं याचं कारण आपण डेंजर झोनच्या जवळ ओपन झालो होतो. इथे काय झालं, इथे खाली ओपन झालं, थोडंसं ब्रेक करायचा प्रयत्न केला आणि मग सेलिंग आलं. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आज एवढं मोठं सेलिंग का आलं, याचं कारणच असं आहे की किंमत ज्या वेळेला ह्या डेंजर झोनमध्ये गेली तर इथे अनेकांना माहित होतं की इथनं रिव्हर्सल येणार, इथे रेझिस्टन्स घेतला जाणार आणि त्यामुळे आपल्याला हे सेलिंग बघायला मिळालं. आता तुमच्यापैकी काही जणांनी वीकली अनालिसिसचा तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुमच्यासाठी थोडक्यात दाखवतो डे टाइम फ्रेममध्ये. डे टाइम फ्रेममध्ये आपण इथे आलोय आणि तुम्हाला इथे लक्षात येईल की ही एक गॅप तयार झालेली होती. इथे जर तुम्ही बघितलं तर ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच एक गॅप तयार झालेली होती. हे जे गॅप डाऊन ओपनिंग झालेलं होतं त्यामुळे ही गॅप जी तयार झालेली होती ही गॅप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार होती. तर त्यामुळे आपण इथे बघू शकता की ह्या ठिकाणी, त्यानंतर इथे, इथे थोडंसं खाली, परत सव्वीस तारखेला आणि आज ह्या एरियामध्ये आल्यावर आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये आलोच आहे, तर थोडक्यात आपण हे पण बघून घेऊया की आता इथे काय झालंय. इथे तुम्ही जर बघितलं तर इथे आपल्याला कालचा जो आपल्याला कालची जी कॅन्डल होती ती ग्रीन कॅन्डल होती आणि आज आपण त्याचा हाय पण ब्रेक केला, लो पण ब्रेक केला आणि लोच्या खाली येऊन क्लोज क्लोजिंग दिलंय. म्हणजे आपल्याला इथे बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे. तर ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे आणि आपण इथे बघू शकतो की साधारणपणे पंचवीस तारखेचा जो लो होता बरोबर त्या लोच्या आसपास येऊन आपण क्लोजिंग दिलंय. म्हणजे हे जे इथे गॅप अप ओपन झालं होतं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, मी तुम्हाला इथे खाली घेतो आणि म्हणजे थोडंसं झूम आउट करतो आणि दाखवतो. जसा हा रेझिस्टन्सचा झोन आहे, हा खालचा आपल्याला इथला सपोर्ट झोन आहे आणि ज्या पद्धतीनं आपण हा रेझिस्टन्स झोन ब्रेक करण्यासाठी आतपर्यंत गेलो आणि खाली आलं, कदाचित असं होऊ शकतं की हा जो सपोर्ट झोन आहे, कारण इथे सुद्धा गॅप अप ओपन झालेलं होतं, तर गॅप डाऊन ओपनिंग आणि गॅप अप ओपनिंग ह्याच्यामध्ये मागचे आपण चार दिवस अडकलेले आहोत. आता काय होईल, जसा हा एकदा झोन ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला आणि ही गॅप फिल करण्याचा प्रयत्न झाला, तसाच एक प्रयत्न खालच्या बाजूने सुद्धा आता होऊ शकतो आणि ह्या गॅपमध्ये येऊ शकतं. म्हणजे साधारणपणे आपल्याला इथे लक्षात येईल की एकावन्न हजार दोनशे पन्नास किंवा एकावन्न हजार तीनशेच्या आसपास हा जो आपल्याला इथे एक हाय बनला होता आणि त्यानंतर इथे जो लो बनला एकावन्न हजार आठशेच्या आसपास, तर ह्या दोघांमध्ये जी गॅप आहे ही गॅप सपोर्ट म्हणून काम करणार आहे. अर्थात सपोर्ट आहे याचा अर्थ लगेच इथनं बाउन्स येईल का, येऊ शकतो, किंवा काय होऊ शकतं, इथे थोडंसं खाली येऊन बाउन्स येऊ शकतो, किंवा अगदी इथपर्यंत खाली येऊन मग बाउन्स येऊ शकतो. तर अशा शक्यता आता इथे आपल्याला आहेत. त्यामुळे थोडंसं एक गोष्ट नक्की आहे की आता जर लो तुटला, म्हणजे आजचा लो तुटला तर थोडं खाली जायला आपल्याला स्कोप आहे. ओके, तर हे जे आपल्याला साधारण तीन चारशे पॉईंटचा हा जो गॅप आहे हा येणाऱ्या काळात आपल्याला म्हणजे शुक्रवारी असेल किंवा पुढच्या आठवड्यात असेल भरला जाण्याची शक्यता आहे. आणि मग त्यानंतर बाउन्स येईल आणि बाउन्स आल्यानंतर मग दोन शक्यता आहेत. एक, बाउन्स आल्यावर तो बाउन्स कंटिन्यू होईल, किंवा दुसरी शक्यता आहे की बाउन्स आल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि त्यानंतर जी काही प्राइस ऍक्शन होईल त्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असतील. तर माझ्या मते आता तुम्हाला मी ह्या डेली टाइम फ्रेममध्ये आल्यामुळे हे पण थोडक्यात सांगून घेतलं. आता आपण पुन्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया. तुम्हाला आता ह्या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आपण काय करूया, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी थोडंसं झूम करतोय म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल.
ओके, आता इथे काय झालंय, सेलिंग जे झालं त्यानंतर कंटिन्युअस हळूहळू स्टेप बाय स्टेप सेलिंगच झालंय. आता वरच्या बाजूला आपल्याला बावन्न हजार शंभर, खालच्या बाजूला एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ह्या दोन इम्पॉर्टंट लेवल तयार झाल्या आहेत. कारण शेवटचं जे मोठं सेलिंग झालं ते ह्या कॅन्डलमध्ये झालं, साधारण दोन वाजण्याच्या आसपास <clears throat> sorry दोन वाजण्याच्या आसपास ही मोठी कॅन्डल तयार झाली होती सेलिंगची. नंतर रिकव्हरी पण आली, पण ही जी कॅन्डल तयार झाली आहे आता ह्याचा जोपर्यंत हाय ब्रेक होत नाही किंवा ह्याचा जोपर्यंत लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आता एक मोठी मुवमेंट येणार नाही. कारण आपल्याला काय झालंय, एक मोठा एरिया तयार झालाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट सुद्धा होऊ शकते. सेंटर लाईन काय आहे ह्या दोघांची, एकावन्न हजार नऊशे पन्नास ही सेंटर लाईन आपल्याला दिसते. क्लोजिंग कुठे आलंय, दिसताना क्लोजिंग आलंय जवळजवळ बावन्न हजारच्या आसपास चार्टवर, पण प्रत्यक्ष क्लोजिंग आलंय एकावन्न हजार नऊशे सहाला, म्हणजे ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी आपल्याला ऍक्च्युअल क्लोजिंग आलंय. तर त्याच्यामुळे काय आपल्याला बघायचंय की ह्या एरियामध्ये ओपन झालं, समजा ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि समजा खाली जायला लागलं एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार चारशे पंच्याहत्तर असे तीनशे पॉईंट आपल्याला खालच्या दिशेनं टार्गेट म्हणून मिळू शकतात. आणि हा खालचा सगळा जो आहे हा सपोर्ट झोन आहे आणि ह्या सपोर्ट झोनला काय होऊ शकतं, सपोर्ट झोनमध्ये जाऊन मग एखाद्या वेळेला बाउन्स येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. इथे ओपन झालं, ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि समजा वर जायला लागलं तर वर काय होणार, वर बावन्न हजार आहे, बावन्न हजार शंभर आहे, हा रेझिस्टन्स झोन आहे. तर त्यामुळे काय होईल, वर आलं की वरून पुन्हा खाली येऊ शकतं आणि मग थोडंसं आपल्याला काय बघायला मिळेल, सकाळच्या सत्रामध्ये साईडवेज मुवमेंट ह्या दोन लेवलमध्ये बघायला मिळू शकते आणि मग दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. समजा गॅप अप ओपन झालं आणि ह्या वरच्या एरियामध्ये ओपन झालं, एकावन्न नऊशे पन्नास पासून बावन्न हजार शंभर ह्या एरियामध्ये ओपन झालं तर काय होऊ शकतं, गॅप अप ओपन झालं बावन्न हजारच्या आसपास तर बावन्न हजार हा आपल्याला मेक ऑर ब्रेक लेवल आहे. म्हणजे इथनं वर टिकलं तर एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं, खाली टिकलं तर आपल्याला जो चालू असलेला ट्रेंड आहे तोच कंटिन्यू होताना दिसू शकतो. तर त्याच्यामुळे बावन्न हजारच्या आसपास ओपन झालं आणि वर जायला लागलं, बावन्न हजार शंभर ब्रेक होऊन वर टिकलं तर मग बावन्न हजार दोनशे, बावन्न हजार तीनशे, बावन्न हजार चारशे असे आपल्याला वरच्या बाजूची तीन टार्गेट्स बघायला मिळू शकतात. अर्थात ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सध्या आपल्याला सेलिंग खूप वेगानं होतंय, त्यामुळे या आसपास असं आपल्याला एक ट्रेंड लाईन सुद्धा तयार झालेली आहे. तर त्यामुळे ही ट्रेंड लाईन इथे ओपन झालं, ब्रेक झाली, लेवल टेस्ट करायला खाली आले आणि परत जायला लागली तर आपल्याला म्हणजे इथल्या इथे इंटरनल सुद्धा एक आपल्याला काय बघायला मिळू शकतं, एक छोटी प्राइस ऍक्शन बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे. मी बँक निफ्टीचं थोडंसं विस्तृत विश्लेषण ह्यासाठी केलं की आपल्याला एकूणच इंडेक्सचं अनालिसिस कसं करायचं असतं हे लक्षात येईल आणि एक ह्या ठिकाणी एकदम सेलिंग का आलं आज ते सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला निफ्टी फिफ्टी ज्याच्यामध्ये आज मंथली एक्सपायरी होती त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न आज बघायला मिळाला आणि खूप चांगला ट्रेड आपल्याला बघायला मिळाला, तो मी इथे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर बघितलं तर आज ओपनिंग आपल्याला इथे झाली, म्हणजे साधारणपणे ह्या कॅन्डलची मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. ही पहिली रेड कॅन्डल बनली, म्हणजे बँक निफ्टीच्या अपोजिट इथे थोडंसं काय झालं, आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि खाली आलं पहिलं, त्यानंतर परत एक बाउन्स झाला आणि परत खाली यायला लागलं. तर इथे झालं काय, तुम्ही जर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर प्रॉपर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं ही तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग झालं, त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली आणि पुन्हा आपल्याला सेलिंग झालं. इथे आपल्याला काय लक्षात आलं, इथे आपल्याला एम पॅटर्न झालेला लक्षात आला आणि हा लो ब्रेक झाल्यानंतर एक खूप मोठं टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळालं. तुम्हाला जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा एम पॅटर्न दिसतो तर एम पॅटर्नचा सक्सेस, सक्सेस रेट जो आहे हा साधारणपणे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आहे. डब्ल्यू पॅटर्नचा सक्सेस रेट हा साठ पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त आहे. तर त्यामुळे हे पॅटर्न जेव्हा जेव्हा दिसतात आपल्याला एक चांगली ट्रेडची संधी त्याच्यामध्ये मिळू शकते. तर त्यामुळे आप-, आणि हे काय होतं, एम पॅटर्न बनतो हा शक्यतो टॉपला बनतो, तोपर्यंत आपली मनस्थिती काय झालेली असते, मार्केटमध्ये तेजी झाली आहे, परत थोडीशी मंदी झाली, परत थोडीशी तेजी झाली आहे, म्हणजे तेजीचाच विचार आपण इथे करत असतो आणि अचानक हे होतं त्यावेळेला आपली मनाची तयारी झालेली नसते. पण असे पॅटर्न जेव्हा दिसतात तेव्हा आपल्याला थोडंसं धाडस करून एक स्टॉप लॉस लावून जर आपण विचार केला one is to one, one is to, आज तर one is to five target आपल्याला बघायला मिळालं, तर अशा प्रकारचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर आज सकाळी कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि मग त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर कंटिन्यू आपल्याला लक्षात येईल की जे हाय बनत गेले ते हाय आपल्याला खाली खाली बनताना दिसले. त्याच्या खाली खाली जर तुम्ही बघितलं तर हाय तुम्हाला इथे खाली खाली येताना दिसले, लोअर हाईज बनत गेलेले आहेत. त्यामुळे ते जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत तेजीचं आपल्याला, अ, लक्षण दिसणार नाहीये. तर आता आपण काय करूया, उद्या काय मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. थोडंसं झूम करतो म्हणजे आपल्याला लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तर इथे वरच्या बाजूला चोवीस हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. जनरली एवढं मोठं आपल्याला दोनशे पॉईंटचं आपण कधी हे घेत नाही, म्हणजे, अ, लेवल घेत नाही. पण ही जी दोन वाजण्याच्या आसपास कॅन्डल बनली होती ह्याचा हाय आणि ह्याचा लो फार महत्त्वाचा आहे. कारण काय होतंय, लोच्या ठिकाणी आल्यावर आपल्याला वर जाताना दिसतंय, म्हणजे इथे सपोर्ट घेताना दिसतोय आणि इथूनच किंमत खाली आली आहे, त्यामुळे हा रेझिस्टन्स आहे. तर त्यामुळे जोपर्यंत चोवीस हजार पंच्याहत्तर वरच्या दिशेनं किंवा तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होणार नाही तोपर्यंत आपल्याला एक असं कॉन्फिडन्स येणार नाही एका बाजूनं मुवमेंट होण्याचा, तोपर्यंत साईडवेज मुवमेंट होऊ शकते.
तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास आपण इथे बघू शकता की सेंटर लाईन आहे. क्लोजिंग आपल्याला इथे चार्टवर दिसते तेवीस हजार नऊशे सत्तावन्न, प्रत्यक्षात तेवीस हजार नऊशे चौदाच्या आसपास, म्हणजे थोडंसं ह्या कॅन्डलच्या लोच्या आसपास इथे क्लोजिंग आलेलं आहे. तर त्यामुळे ओपनिंग नंतर जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं, तेवीस आठशे पंच्याहत्तरच्या खाली टिकलं तर तेवीस आठशे पंचवीस, तेवीस सातशे पंच्याहत्तर आणि तेवीस सातशे पंचवीस ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथून वर जायला लागलं, बँक निफ्टी प्रमाणेच लक्षात घ्या, खाली ओपन झालं वर जायला लागलं तर चोवीस हजार हा आपल्याला रेझिस्टन्स आहे. त्यामुळे इथून वर जायला जरी लागलं तरी पुन्हा खाली येऊ शकतं, खाली सपोर्ट म्हणून काम करेल, पुन्हा वर सकाळच्या सत्रात मग थोडंसं साईडवेज मुवमेंट होऊ शकते आणि दुपारच्या सत्रात पुन्हा एकदा मंदी होण्याची शक्यता जास्त आहे, कारण ट्रेंडच आता आपल्याला तसा तयार झालाय. त्यामुळे आता जर मला विचाराल उद्या काय होऊ शकतं, तर मला असं वाटतंय की उद्या एक तर साईडवेज मुवमेंट होईल किंवा डाऊन ट्रेंड आपल्याला कंटिन्यू होताना बघायला मिळेल. तेजी येण्याची शक्यता जर गॅपअपच ओपन झालं आणि वर टिकलं तर मग तेजी येण्याची शक्यता राहू शकते, पण ती साधारण दहा पंधरा टक्केच शक्यता आहे की गॅपअप ओपन होऊन वर जाईल, पण कुठलीही शक्यता मार्केटमध्ये नाकारता येत नाही. तर त्यामुळे ओपन झाल्यानंतर पहिली सुरुवातीची प्राइस ऍक्शन बघूनच आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागतो. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण उरलेले जे इंडेक्स आहेत त्यांचे चार्ट फक्त बघूया. तुम्हाला पाहिजे असतील तर ह्या लेवल्सचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, थोडासा झूम करून तुम्हाला ऍडजस्ट करून दाखवायचा प्रयत्न करतोय. ओके, तुम्ही काय करू शकता, इथे फिन निफ्टीच्या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरची तीन टार्गेट, खालची तीन टार्गेट तुम्हाला सर्व एकाच स्क्रीनवर दिसतंय. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा आपला इंडेक्स जो आहे शेवटचा निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी इथे चार्ट तुम्हाला दाखवतोय. इथे सुद्धा झूम लेवल व्यवस्थित ऍडजस्ट करतो आणि मग पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला स्क्रीनवर, अ, सर्व लेवल्स दिसतायत, ह्याचाही तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेता येऊ शकेल. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, पुन्हा एकदा चार्टवरच जातोय. टाइम फ्रेम जी आहे पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर जातो आणि, अ, झूम लेवल ऍडजस्ट करून आपण ह्या आठवड्यात ज्या स्टॉकचं विश्लेषण करतोय ते स्टॉक एक एक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे तो आहे J S W steel. J S W स्टीलमध्ये आपल्याला काय झालं होतं, आपण जेव्हा बघायला सुरुवात केली एक चांगली तेजी होत होती. आपल्याला जर ही वरची लेवल ब्रेकआउट मिळाली असती तर वरच्या दिशेने एक मुवमेंट झाली असती. मात्र कंटिन्युअस जर तुम्ही बघितलं तर दोन दिवस आपल्याला काय झालं, इनसाइड कॅन्डल बनताना दिसली. म्हणजे ही ग्रीन कॅन्डल बनली, लगेच त्याच्या आतमध्ये रेड बनली, लगेच त्याच्या आतमध्ये ही ग्रीन बनली, ही ग्रीन बनली, त्याचा हाय ब्रेक झाला. मात्र हे जे आपल्याला नऊशे ऐंशीच्या आसपास हाय होता तिथपर्यंत पोचलं नाही. आज पुन्हा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला. पण हे सगळं जर तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की एका छोट्याशा एरियामध्ये मुवमेंट होताना आपल्याला दिसतेय. तर त्यामुळे आता आपल्याला काय करायचंय, ह्या मोठ्या ट्रायंगल पॅटर्नच्या आत आत एक छोटा ट्रायंगल पॅटर्न झालाय. आता जर समजा तो ब्रेक होत असेल, ही जी ट्रेंड लाईन आहे ह्याच्या खाली जात असेल, म्हणजे थोडक्यात काय, आजचा जो लो आहे हा ब्रेक होत असेल तर आपण पुन्हा खाली जात असताना नऊशे चाळीस, नऊशे वीस ही टार्गेट्स आपल्याला येताना, सॉरी नऊशे चाळीस, नऊशे तीस आणि मग नऊशे वीस ही टार्गेट येताना आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आज बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय. J S W steel limited ह्या स्टॉकमध्ये आता थोडंसं आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट होण्याची शक्यता निर्माण झाली. अर्थात त्याच्यासाठी आजचा जो लो आहे हा ब्रेक झाला पाहिजे. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. क्रॉम्प्टन ग्रीव्जमध्ये आपल्याला ही ट्रेंड लाईन आपण बघत होतो. ही ट्रेंड लाईन जी आहे ह्या ट्रेंड लाईनला ब्रेकआउट आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की ब्रेकआउट येऊ शकतो, हाय बनेल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, याच्यामध्ये एक तेजी बघायला मिळू शकते. इथे आपण दोन लेव्हल पण दिल्या होत्या, तुम्हाला आठवत असेल तर. ही जी लेवल आहे ही साधारणपणे चारशे चार, चारशे पाचच्या आसपास आहे आणि ही लेवल आहे ही चारशे तेराच्या आसपास आहे. तर ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला सध्या, अ, हे अडकलेलं बघायला मिळतंय. तर जोपर्यंत म्हणजे आता हाय पण बनलाय, लेवल टेस्ट करायला खाली पण आलंय, आता समजा वर जात असताना चारशे तेराच्या वर टिकायला लागलं तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या स्टॉकमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळू शकते आणि चारशे चाळीस रुपयाच्या आसपास असणारं जे टार्गेट आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव क्रॉम्प्टन ग्रीव्ज आहे. हे विश्लेषणासाठी स्टॉक तुम्ही पुढे कंटिन्यू चेक करू शकता. त्यानंतर आपण बघूया अशोक लेलँड या स्टॉकमध्ये. अशोक लेलँडमध्ये काय झालं होतं, आपल्याला ट्रेंड लाईन जी होती त्याचं ब्रेकआउट मिळालेलं होतं. ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट मिळालं, हाय बनला, लेवल टेस्ट करायला किंमत खाली आली, पुन्हा वर जाते आणि आता ब्रेकआउट एन पॅटर्नचं ब्रेकआउट कन्फर्मेशन आपल्याला झालेलं आहे. पण आता काय होतंय, आता इथे ह्या एरियामध्ये कॉन्सॉलिडेशन होतंय. मागचे तीन दिवस जर तुम्ही बघाल तर ह्या एरियामध्ये कॉन्सॉलिडेशन होतंय. हे ब्रेकआउट कधी होईल, यातनं वर जायला लागल्यानंतर ब्रेकआउट होईल आणि मग दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. समजा काही कारणानं ह्या दोनशे तीसच्या खाली या टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, ह्या दोनशे तीस पासून दोनशे वीस पर्यंत म्हणजे दोनशे तीस नंतर दोनशे पंचवीसच्या आसपास आणि दोनशे वीस ह्या लेवल खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. वर टिकायला लागलं तर ह्या वरच्या लेवल्स बघायला मिळू शकतात. त्यामुळे ह्या स्टॉक सुद्धा आता इंटरेस्टिंग पॉइंटला आलेला आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला हॅवेल्स इंडिया लिमिटेड. हॅवेल्स इंडियामध्ये सुद्धा आपल्याला ट्रेंड लाईनचं ब्रेकआउटची आपण वाट बघतोय. ब्रेकआउट आज दिलं होतं, मात्र खाली येऊन क्लोजिंग दिलंय. जर समजा आजचा लो ब्रेक झाला तर आणखीन एकदा सेलिंग होताना बघायला मिळू शकतं, कारण जेव्हा जेव्हा ह्या हाय ट्रेंड लाईन जवळ गेलंय आणि तिथून खाली यायला लागलंय, आपल्याला एक मोठं सेलिंग झालेलं आपण बघू शकतो. प्रत्येक वेळेला एक मोठं सेलिंग आपल्याला झालेलं दिसतंय. तर ट्रेंड लाईन ब्रेकआउट होण्यासाठी वरच्या बाजूला जाऊन क्लोजिंग देणं आवश्यक आहे, तर ते आपल्याला बघायचं आहे. तर त्यानंतर हॅवल्स नंतर आपण पुढचा स्टॉक बघतोय तो आहे कोरोमंडल इंटरनॅशनल. ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रेकआउट फेल्युअरचा अतिशय चांगला ट्रेड काल बघायला दोन दिवसापूर्वी बघायला मिळाला होता. त्यानंतर मागचे दोन दिवस ह्या लोच्या आसपास आपल्याला साईडवेज होताना दिसतंय. समजा आजचा आणि कालचा जो लो आहे तो जर पुन्हा ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन खाली जाऊ शकतं. सतराशे पंचवीस, सतराशे ह्या लेवल्स खाली येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आज आपण इंडेक्स सोबत केलेलं हे स्टॉकचं अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करू शकता. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.